चल रिटर्न कमी.
साखरेचं पोतं घ्या, साखरेचं पोतं आलं,
घ्या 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 घ्या
साखरेचं पोतं,
घ्या,
साखरेचं पोतं घेतलं घेतलं.
पैसे द्या,
हे घ्या, पैसे घ्या. हां, बाय बाय.
बाकी घ्या.
साखरेचं पोता, साखरेचं पोतं, साखरेचं पोतं, साखरेचं पोतं. हळू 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 हळू. बस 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 बस, होते होते होते. उतरा उतरा उतरा.
हाय हाय कर श्रेयांश, हाय कर.
हाय, गुड मॉर्निंग म्हणा, good morning.
Good afternoon.
हा, good afternoon म्हणा, good afternoon everyone.
Hi, good afternoon everyone. Hi कर, हाय कर.
How are you?
Mummy.
Good afternoon friends. आणि आता वाजले आहे दुपारचे तीन आणि इकडे श्रेयांशला खायचे होते पॉपकॉर्न, म्हणून त्याला पॉपकॉर्न करून दिले. हे बघ, इकडे श्रेयांश पॉपकॉर्न खात आहे आणि इकडे हितेश झोपले. आजचा संडे आहे आणि आज रात्री आमची साडेबारा ते एक वाजता आमची ट्रेन येणार आहे अमरावतीला जाण्यासाठी. तर ती बन तशी नाग नागपूर मडगाव ट्रेन असते आणि इथून रिटर्न जाताना तीच ट्रेन डायरेक्ट नागपूरला जाते. सो त्याच ट्रेनने आम्ही जाणार आहोत, हॉलिडे स्पेशल ट्रेननी. त्याला एक्सटेन्शन भेटलं आणि त्याची तिकीट आम्ही बुक केली, करून ठेवली होती. आताच ती सुरू झाली, जस्ट आठ दिवस झाले. सो असं आहे आणि संध्याकाळी निघू आम्ही सगळेजण. खूप एक्सायटेड आहे आम्ही तिघही जणं जाण्यासाठी. सो चला. आणि इकडे पॅकिंग वगैरे झाली आहे माझी, मस्त बॅग्स वगैरे. म्हणता म्हणता मला असं वाटलं की दोन बॅग तर होणार फक्त, पण भरपूर बॅग झाल्या आहे. होतातच, मला पण नाही समजत कशा होतात काय होतात. कपडे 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 ज्याने होऊन जातात आणि लागतातच तेवढे कपडे. सो बघा, तर नाही का इथे एक खाण्यापिण्याची बॅग ठेवली आहे मी रेड कलरची. याच्यामध्ये खाण्यापिण्याचं आणि श्रेयांची खेळणी ठेवणार. ही जी एक रेड कलरची आहे, याच्यामध्ये माझ्या लग्नाला लागणाऱ्या साड्या वगैरे किंवा मग चांगले कपडे जे आहे, मेकअप बॉक्स वगैरे ते ठेवलेले आहे. आणि ही जी रेड बॅग आहे यामध्ये सगळे ब्लँकेट्स, चादर जे आहे ते ठेवलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये डेली यूजचे कपडे आहे आणि यामध्ये हितेशचे कपडे आहे. प्लस त्या बॅगमध्ये पण थोडे हितेशचे कपडे घेतलेले आहे ट्रॉली बॅगमध्ये. तर अशा प्रकारे आमचं सगळं लगेज तयार झालं आहे आणि एवढं सारं झालं आहे, म्हणजे एक दोन तीन चार पाच हे पाच, पाण्याची बॉटल वगैरे राहणार सहा. तर एवढं सारं भरपूर लगेज झालं आणि उचलणारा फक्त एकच व्यक्ती आहे, सो उतरायची गरज नाही, त्याच्यामुळे एवढं काही वाटत नाही की नाहीतर कोल्हापूरला वगैरे जर उतरून जायचं असणार, दुसरी ट्रेन पकडायची असेल तर थोडं भारी जाते, कठीण जाते. बट ही आम्हाला डायरेक्टची ट्रेन आहे, डायरेक्ट बडनेरापर्यंत, सो एवढं टेन्शन नाही आहे. डायरेक्ट बडनेरालाच आम्ही उतरू म्हणून, आणि तिथं पण आई वगैरे किंवा बाबा घ्यायला येणार, सो तेवढं रिलॅक्स आहे आणि असं आहे. बाकी तर सगळे कामं झालेले आहे, आटोपले आहे, स्वयंपाक वगैरे करून ठेवला आहे दुपारचा आणि संध्याकाळचं अजून बाकी आहे. संध्याकाळी काहीतरी पराठे वगैरे घेणार जेवण जेवणासाठी, सो असं आहे. अजून ते ते बाकी आहे, थोडा वेळ आराम करतो आणि मग नंतर परत किचनमध्ये आपल्या कामासाठी भेटते. सो थोडा वेळ ड्रेस करते, आता तीन वाजले आहे आणि नंतर करूया आपण. सहा वाजले की मग सुरू होऊन जाते, पराठे वगैरे करायचे आहेत तोपर्यंत, आणि चटणी वगैरे शेंगदाण्याची ती करते त्याच्यासोबत खायला. चला तर बाय बाय.
इकडे मग.
शेव कुठे चालला? शेव गावाला चालला?
येस.
चल तर ऋत्विक, चला तर आम्ही चाललो आता गावाला. आला आमचा ऑटो. हाय,
शे हाय कर.
ट्रेन आली का श्रेयू?
येते येते म्हणा.
आली ट्रेन?
येस येस.
तर इकडे आलो आम्ही आता स्टेशनवर आणि आमची ट्रेन थोडी लवकर होती, म्हणजे करेक्ट टाईम होती, that's why आम्ही पटापट ट्रेनवर स्टेशनवर आलो आणि ट्रेनची वाट पाहत होतो. सो लगेचच आमची ट्रेन आली आणि आम्ही गाडीत बसलो. इथे श्रेयांश काही एका जागी बसत नाही, त्याच्यामुळे आम्ही नेहमी त्याचे रेल्वेमध्ये खेळणे घेऊन येतो, म्हणजे जेणेकरून तो एका जागी थोडा वेळ बसला पाहिजे. सो आल्या आल्या तो नाही का इकडे पळ तिकडे पळ करत हो करत होता. सो मग आम्ही लगेच त्याचे खेळणे काढले, ब्लॉक्स वगैरे, आणि तो मस्त खेळत बसला त्याच्या बाबासोबत आणि टाइमपास झाला तेवढाच. इथे रेल्वेमध्ये श्रेयांशला एक छान छोटासा मित्र भेटला, त्याच्यापेक्षा लहान होता आणि त्याचं पण नाव नाही का श्रेयान होतं आणि श्रेयांचं नाव श्रेयांश. ऑलमोस्ट दोघं पण श्रेयांश श्रेयान झाले होते आणि छान मस्त खेळत होते. त्याचे खेळणे श्रेयांश खेळत होता आणि श्रेयांचे खेळणे तो श्रेयान खेळत होता. तर एकंदरीत मस्त जुगलबंदी झाली होती दोघांची आणि खेळत बसले होते. तू ऐकू नको, तू हात कापून घेतला की बाबा तुला दणके देते.
बस होते बस. हा ओके. हाताने कापा दाखव. झालं कापलं ते.
हम्म.
अह.
झालं.
हा, अरे कट शेफ बनणार आहे तो, शेफ.
ओके, पुढे हात काढ.
इकडे श्रेयांशने एका भरपूर पसारा काढून ठेवलेला होता पूर्ण सीटवर आणि मस्त खेळत होता एकटा. आणि त्याला खूप कंटाळा येत होता. खूप दुपार दुपारची वेळ होती आणि वेळ पण लवकर लवकर जात नव्हता. खूप कंटाळा येत होता ट्रेनमध्ये बसून बसून. आम्ही पण कंटाळलो होतो. तर अ, हे बघू शकता मी इथे बाहेरचा खूप खूप सुंदर असा व्ह्यू दिसत आहे. इकडे अजिबात पाऊस नव्हता, छान वाटत होतं आणि फ्रेश वाटत होतं, एकदम रिफ्रेशिंग.
ओ my God, हात नको टेकू, हात नको टेकू.
पापा, इकडे चल.
बापरे, आता श्रेयांश इकडे आला बुवा. ओ बापरे, वा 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 वा.
बेबी आहे तो.
पाणी का पाणी
काय?
किती किती खोल राहिलं पाणी.
ई, बापरे, किती पाणी.
पकड.
पकड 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 याला, पकड पकड पकड.
घाबरते, घाबरते रे दीदी. बघ कशी स्पायडरमॅन आहे दीदी. दीदी नाही घाबरत अजिबात आणि तू बघ. आहा, आवडली शेव शेगाव कचोरी?
पकडणी काढायची ना तुझ्या दात, तुझा दात काय रे दादा? पकडणी ओढायची ना दात.
दात काढावा लागते, किडले त्याचे दात चॉकलेट खाऊन खाऊन.
नाही.
खाऊन झाले का खाऊन?
झाली.
हो ना, राम राम.
खाऊन घे पिल्लू, फिनिश कर. हे हात खाली नाही टेकवायचे. आताच तुझे हात देऊन दिले मी, फटके देणार श्रेयांश. श्रेय, तुझं नाव काय?
काका.
दीदीला सांग तुझं नाव. माय नेम, माय नेम.
काका.
काका.
काका नाव आहे.
तुझं नाव काय?
काका.
काका नाव आहे.
मुरका. तर इथे आम्ही फायनली पोचलो आहे अमरावतीला. तर अशा प्रकारे झाला आमचा जर्नी. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मस्त मी सविस्तरपणे दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही ट्रेनमध्ये श्रेयांशनी मस्त एन्जॉय केला, भरपूर मस्त्या केल्या, भरपूर वेगवेगळी लोकं भेटली ट्रेनमध्ये आणि छान असा आमचा प्रवास पूर्ण झाला आणि घरी आलो आहे छानपैकी फ्रेश झालो. श्रेयांश इकडे हिचकाळ्या श्रेयांचं सुरू झालेले आहे. याच्यामध्ये बोटं घाल, त्याच्यामध्ये हे काढ, तिथलं ते काढ, रांगोळी दे, हे दे, ते दे, असं त्याचं सगळं चालू आहे. आणि इकडे आईचा चालू आहे स्वयंपाक. तर अ, अशा प्रकारे आमचा मस्त प्रवास झाला आणि इकडे अमरावतीला येऊन आमचा जर्नी संपला एक वेळचा, <laughs> कारण की चोवीस तास कसे थोडेसे आमचे भारीच असतात श्रेयांशमुळे, कसा तरी आमचा वेळ काढणं असते, ढकला ढकलावा लागतो. तसा आम्ही वेळ मस्त आमचा घालवला आणि फायनली घरी पोचलो. यासोबतच मी माझ्या व्हिडिओला करते एंड. सो चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया नवीन सकाळसोबत. तोपर्यंत bye bye, good night, sweet dream, take care.